Good morning. आज आहे चौदा फेब्रुवारी आणि आजचा आपला साऊथ इंडिया टूरचा सेकंड लास्ट आहे दिवस. आज आता इकडनं आम्ही एक थोड्या वेळाने निघू. आत्ता साधारणतः अ, सव्वा आठ वाजलेत. आत्ताच ब्रेकफास्ट केला आणि आता आपण इकडनं निघणार आहे मदुराईला आणि मदुराई आपला साऊथ इंडिया ट्रिपचा शेवटचा स्टॉप आहे. मदुराईवरनं परत आपण पुण्यासाठी प्रयाण करणार. मदुराईचं अंतर इथपासूनचं साधारणतः गुगल मॅपप्रमाणे एकशे सत्तर एकशे ऐंशी किलोमीटर आहे आणि पोचायला नॉर्मल ट्रॅफिक असेल साधारणतः चार तास. मध्ये मध्ये रस्ता छोटा आहे आणि मध्ये मध्ये बहुतेक हायवे पण लागेल. अ, कसं कसं काय काय ते एक रस्ता चांगला सिनिक असेल तर दाखवतो, नाही तर मग डायरेक्ट मदुराईलाच अ, पोचलो की तुम्हाला जॉईन करतो. ओव्हरऑल ट्रिप आमची खूप छान झाली होती रादर अजूनसुद्धा. आणि क- अ, तीन हॉटेल्स आत्तापर्यंत जे होते, म्हणजे पहिलं आपलं हॉटेल होतं त्रिवेंद्रमचं कोलम बीचचं, दुसरं कन्याकुमारी आणि तिसरं आता इथलं रामेश्वरमचं. एकदम मंदिराच्या जवळ वॉकिंग डिस्टन्समध्ये. अर्थात कोलमचं नाही, कारण ते बीचवरती लांब होतं. तिथनं पद्मनाभ स्वामी टेम्पल तसं बऱ्यापैकी सतरा अठरा किलोमीटर लांब होतं, पण आमच्याकडे आमचं स्वतःचं व्हेकल होतं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि तुमच्या माहितीसाठी ही जी आमची ट्रिप आहे ती तुम्ही पिठापूरचे आपले भरपूर व्हिडिओ बघितलेत, सगळ्यांनी भरभरून त्याच्यावरती कॉमेंट केल्या, लाईक केले. तर पिठापूरचं ज्यांनी ऑर्गनाईज केलं होतं एस एम टूर्स, सौ रुपाली देवरे आणि प्रमोद दोरे, त्यांच्याकडनंच आम्ही या आमच्या साऊथ इंडिया ट्रिपचं पॅकेज घेतलं. म्हणजे तुमच्या माहितीसाठी म्हणून अ, भारतामध्ये कुठे जायचं असेल तर यांचे कॉन्टॅक्ट्स आहेत आणि हे अ, अतिशय इकॉनॉमिकल ह्याच्यामध्ये चार्जेसमध्ये तुम्हाला अ, अगदी फाईव्ह स्टार नाही म्हटलं तरी above three star four star package हे आपल्याला ऑल इन्क्लुझिव्ह देतात पॉईंट टू पॉईंट. तर अ, तुमच्यापैकी कोणाला इंटरेस्ट असेल तर अवश्य त्यांना कॉन्टॅक्ट करा. आता एकदा माझ्या मागेच अ, इथलं आपलं रामनाथ स्वामींचं मंदिर आहे ते दाखवतो आणि क- मग इकडनं आम्ही निघालो की तुम्हाला जॉईन करतो. पंबन ब्रिजचं थोडं शूटिंग करतो आणि मग त्याच्यानंतर रस्ता जसा सिनिक असेल तसं दाखवतो, नाही तर मग अ, मदुराईला भेटल्यावरती तुम्हाला परत जॉईन करतो. मदुराईला आपल्याला मीनाक्षी टेम्पलमध्ये जायचं आहे. मीनाक्षी टेम्पलचा आजूबाजूचा परिसर, कारण आतमध्ये मोबाईल अलाउड नसणार, पण आजूबाजूचा परिसर, आम्ही कुठं राहिलो आणि काय काय अजून बघण्यासारखं आहे ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आत्ताचे तुम्ही पाच सहा व्हिडिओ काय जास्त झाले असतील एखाद वेळेला ते व्हिडिओ सगळे बघितले त्याबद्दल धन्यवाद. असेच हे पण आता अजून दोन तीन व्हिडिओ येतील ते अवश्य बघा.
कन्याकुमारीला इकडनंच आहे, मदुराई एअरपोर्ट लागेल ना. अच्छा, ट्युटिकोरिन इकडनं पण जातो, या इकडनं जाणार का? या रस्ते इकडे मागे नाही येणार, या इकडनं. लेफ्ट आहे का? नाही, पुढचा. हा काय ओव्हर.